ताकारी पुलावरून ट्रक कोसळला, चालक जखमी. बोरगाव ताकारी तालुका वाळवा येथील राजारामबापू पुलावरून औषध निर्मितीचा कच्चा माल वाहतूक करणारा ट्रक तब्बल 55 फूट खाली नदीपात्राच्या कडेला कोसळला. यात चालक बाळासाहेब गुलाबराव देवकर वयवर्ष 55 राहणार कुपवाड हे गंभीर जखमी झाले. ही घटना रात्री 12:40 सुमारास घडली. जखमी चालकाला SANGLI च्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बाळासाहेब दरेकर हे SANGLI येथून फार्मा कंपनीचे औषध निर्मितीचा कच्चा माल मुंबईकडे घेऊन निघाले होते. ताकारीच्या राजारामबापू पुलावर ते आले असता समोरून उसाचा ट्रॅक्टर भरधाव वेगाने विरुद्ध बाजूने येत होता. ट्रॅक्टरला वाचवताना अंधारात पुलाचा अंदाज न आल्याने पुलाचा कठडा तोडून ट्रक तब्बल 55 फूट खोल नदीच्या कडेला कोसळला. यात ट्रक चालक दरेकर गंभीर जखमी झाले. गावातील तरुणांनी त्यांना SANGLI शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरेकर यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती ट्रक मालक जयदत्त शिंदे यांनी दिली. अधिक तपास इस्लामपूर पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Walwa.